Jalgaon शहरातील बीजे मार्केट परिसरात एक वयोवृद्ध व्यक्ती रस्त्यावर पडून असताना सामाजिक कार्यकर्ते राहुल मिस्त्री हे तिथून जात असताना काल रात्रीपासून हा वयोवृद्ध व्यक्ती भर कडाक्याच्या थंडीत त्या ठिकाणी पडून होता. मात्र सामाजिक कार्यकर्ते राहुल मिस्त्री यांनी आपण समाजाचं काही देणं लागतो या उद्देशातून एक माणुसकीचा हात देत या वयोवृद्ध व्यक्तीची विचारपूस करून त्यांना जळगावातील जिल्हा शासकीय रुग्णालयात यावेळी उपचारार्थ दाखल केले आहे. या रस्त्यावर जात असताना या वयोवृद्ध व्यक्तीची कुणीही दखल घेतली नाही. मात्र सामाजिक कार्यकर्ते राहुल मिस्त्री या ठिकाणी धावून आले असून या तरुणाने या व्यक्तीला वेळीच उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असून सामाजिक कार्यकर्ते राहुल मिस्त्री यांचे यावेळी सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या वयोवृद्ध व्यक्तीला वेळीच रुग्णालयात दाखल करून एक मदतीचा हात सामाजिक कार्यकर्ते राहुल मिस्त्री या तरुण कार्यकर्त्यांनी यावेळी दिला आहे. आजही राहुल मिस्त्रीसारखे देवरूपी माणसं या जगात जिवंत असून त्यांनी असे कार्य सदैव करत राहावं ह्याच ई बी एम न्यूजच्या त्यांना शुभेच्छा.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.